ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी तुम्हाला भाग्यवान स्त्रियांच्या अंगावर अशी काही लक्षणे आहे, अशा काही खुणा आहे ज्या जर तुम्ही बारकाईने बघितल्या तर त्या महिला साक्षात लक्ष्मी असतात. खरं तर प्रत्येक स्त्री ही लक्ष्मीच आहे, पण काही स्त्रियांमध्ये त्यांचं विशेष वर्णन आहे. काही स्त्रियांच्या शरीराच्या काही भागात अशा काही खुणा असतात ज्यांना साक्षात माता लक्ष्मीची कृपा असते आणि भगवंताचा आशीर्वाद असतो. तर त्या खुणा कोणत्या आहे ते बघूया. त्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहा जय माता दी. वास्तविक आपल्या शास्त्रामध्ये सामूहिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट रोडपतीपासून करोडपतीसुद्धा होऊ शकतो. तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळे कोटीच्या संपत्तीचे नुकसानसुद्धा होऊ शकते. असे म्हटले जाते की एखाद्या स्त्रीचे स्पष्टीकरण देणे खूप कठीण आहे, तर हे अशक्य आहे. ब्रह्मदेवसुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकली नाही, परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये स्त्रियांचे काही गुण लिहिले आहे जे त्यांचे सौभाग्य किंवा दुर्भाग्याचा शोध लावतात. आज आपण आपल्याला सांगत असलेल्या विशेष गुण आणि लक्षणांबद्दल जाणून घेऊया. पहिला गुण आहे पायांची लहान बोटं, कनिष्ठा. पहिला ओळखीबद्दल बोलायचे झाले, जर एखाद्या स्त्रियाच्या पायांची बोटे जमिनीच्या स्पर्श होतात तर ती स्त्री खूप भाग्यवान मानली जाते. समुद्रशास्त्रानुसार अशी स्त्रियांच्या घरात ज्या घरात जाते त्या घरात नेहमीच आनंद, सुख समृद्धीने निवासस्थान असते. ती केवळ तिच्या पतीसाठी नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते. स्त्रिया घरातील अनेक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात. दुसरा, अरुंद कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ 3 बोट रुंद किंवा अर्धा चंद्राच्या आकाराचे असते त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रियांना घरात जातात त्या घरात दुःखाची सावली कमी होऊन घर सुखाने समृद्धाने भरून येतं. बुद्धिमान, कठोर परिश्रम आणि सकारात्मकता ऊर्जेमुळे ते आपल्या प्रगती करू शकतात. या मुली घरात असल्याने घराचे भाग्यच बदलते. असे म्हटले जाते की ह्या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यांसाठी एक वरदानच आहे. तिसरा, डोळ्यांचे वैशिष्ट्य.
एखाद्या महिलेच्या डोळ्यांची बनावट तुम्ही पाहिली आहे का? नाही ना? तर समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलका लालसरपणा असेल किंवा डोळ्यांच्या पुतळीचा रंग काळा किंवा सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र लख्ख असेल तर त्या स्त्रियालाही खूप भाग्यवान मानले जाते. या व्यतिरिक्त जर तिचा लाल राजहंसासारखे असेल तर तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखाचा आनंद घेत असते. अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशोआरामाची गोष्ट मिळतात व त्यांचे जीवन आनंदाने भरून निघते. नाकावर तीळ. समुद्रशास्त्रानुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानली जाते. जर एखाद्या मुलीच्या तिच्या नाकाला पुढच्या भागात तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा स्त्रियांच्या घराच्या तात्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. त्यांचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांसाठी समृद्ध आणि खुशालीने भरलेले असते. नेहमी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्याचा प्रयत्न करते. पायाचा अंगठा. आता पायाबद्दल बोलूया. जर एखाद्या स्त्रीचे अंगठ्याचे बोट गोल आणि वर उचललेले असेल तर त्यामध्ये हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रियांनाही खूप भाग्यवान मानले जाते. समुद्रशास्त्राने नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी सौभाग्य आणतात. त्यांच्या आयुष्यात कोणतीही अमान्य येतात ते सहजपणे त्यांना ओलांडतात आणि त्यांचे पतीसुद्धा यशस्वी करण्यासाठी मदतशीर असतात. चमकदार पांढरे दात. सहावं, त्यांचे दात सुंदर आणि चमकदार पांढरे असतील अशा महिलासुद्धा खूप भाग्यवान असतात. अशा स्त्रिया त्यांच्या जीवनासाठी दारासाठी खूप भाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधांचा अभाव होत नाही. अशा स्त्रिया केवळ त्याच्या कुटुंबाची आणखी आनंद व समृद्धी वाढवत असतात. त्यांच्या जोडीदारांशी यश आणि समृद्धी देखील आणतात. 7. नाजूक लांब बोटे. आता बोटांबद्दल बोलूया. ज्या स्त्रियांच्या हाताची बोटे लांब, पातळ आणि गोल असतात, तसे एकत्र मिसळल्यावर छिद्र नसतात, तर त्या स्त्रिया खूप भाग्यवान मानल्या जातात. त्यांची नखे लाल, नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुख सुविधा मिळतात. या स्त्रिया त्यांच्या कुटुंबाशी वरदान मिळाल्यासारखे असतात, ज्या नेहमीच आनंद आणि समृद्धी आणतात. 8. लांब आणि सुंदर मान. भविष्यातील पुराणामध्ये असे म्हटले आहे की स्त्रियांच्या मानेमध्ये साप आणि स्पष्ट 3 रेखा असतात आणि स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहतात. या स्त्रिया समृद्ध आणि संपत्तीचे प्रतीक असतात. परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते. 9. चेहरा वडिलांसारखा असतो. हे खूप कमालीचे आहे. जर एखाद्या मुलीचा चेहरा वडिलांसारखा असेल तर त्या मुली खूप भाग्यवान आहे असं म्हणतात. मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळते. त्याचप्रमाणे मुलींना एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असला तर त्या मुलालाही खूप भाग्यवान मानले जाते. कमळासारखे डोळे. 9. भविष्य पुराणानुसार ज्यांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि त्यामधील स्थान तपकिरी नसून पांढरे असेल तर त्या स्त्रिया पतीसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांचे नशीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठी सुद्धा सुख आणि समृद्धीने भरलेले असतात. नाजूक हात. ज्या महिलांचे नाक तर नाजूक असतंच, पण हातसुद्धा नाजूक असतात, त्या महिलासुद्धा खूप भाग्यवान मानल्या जातात. स्त्रीजातच ही जन्मताच भाग्यवान असते, मग ती आपल्या आईवडिलांकडे असो किंवा आपल्या सासरी असो. भाग्यवान स्त्रिया, स्त्रीमध्ये नारी शक्ती आहे. कधीही कुठलं संकट आलं तर स्त्री कधी डगमगत नाही. भाग्यवान स्त्रियांची काही लक्षणे तुमच्यासोबत आज मी घेऊन आली. याचा अर्थ असा नाही की बाकीच्या कुठल्या स्त्रिया भाग्यवान नाही. खरं तर स्त्री जातच ही भाग्यवान आहे, कारण तिला स्त्रीचा जन्म मिळाला आहे. जन्म मिळाल्यावर आपल्याला आपण भाग्यवान आहोत की आपण स्त्रिया आहोत, ह्यांचं भाग्याचं उजळण्याचं काम आपण आपल्या आईवडिलांकडे सुद्धा करतो आणि आपल्या सासरी आपल्या पतीसाठी सुद्धा करतो. ज्या घरात घरातली स्त्री नेहमी आनंदित असते, सुखात असते, त्या घरात नेहमी लक्ष्मी वास करते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सपोर्ट करा. धन्यवाद.